ते का मला माहिती मिळाली, इथं जो तो चोंबडेपणा करायला लागलाय. इथं दोन आमदार येतात, ते सांगतात आमचीच माणसं घ्यायची. इथं केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे, इथं आम्हीच आमदार आहोत, आमचीच लोक घ्यायची, आमचीच यादी घ्यायची. अरे काय आमची? तिथं उरणला तुम्ही घेणार मेळावा, कशाला? उरणच्या लोकांचा. तिथं अजून कोण घेणार? पनवेलला मेळावा, दुसरे आमदार पनवेलची लोक. अरे आमच्या दहा गावाच्या किंवा पंधरा अठरा गावांचा विचार कोण करणार? हा कुठलं तरी घेणार सत्तावीस गाव, आजूबाजूचे बाहेरचे लोक, दिगाटी पिगाटी असू दे, मी त्यांच्याविषयी बोलत नाही. सगळ्यांना घ्यायचे आपल्याला कामाला. आम्ही बोलतो ना, आम्ही तेवढ्या कोत्या मनाचे नाही, पण पहिला प्राधान्य आम्हाला मिळालं पाहिजे. होतंय काय, इथं मान्य गणेशजी नाईक येतात, ते सांगतात आमच्या पोरांना घ्या. इथं श्रीरंग बारणे येतात, ते सांगतात आमच्या पोरांना घ्या. इथं प्रशांत ठाकूर येतात, ते सांगतात आमच्या पोरांना घ्या. इथं महेश बालदी येतात, ते सांगतात आमच्या पोरांना. पोरांना तुमच्या घ्यायच्या, मग आमच्या पोरांनी काय करायचं? टाळ्या वाजवायच्या नुसत्या. हे विमान काय उडताना नुसती बघायची आम्ही? हा, ह्या विमानतळामध्ये पहिल्यांदा प्राधान्य आम्हाला मिळालं पाहिजे. या आजपासून आमची भूमिका आहे. नसेल तर आजपासून आम्ही तुमच्या विरोधात इथं ठोस भूमिका घेऊ.
एकोणतीस ऑगस्ट रोजी नवी मुंबई विमानतळाच्या अदानी गेटवर विजय शिरडोणकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो प्रकल्पग्रस्त स्थानिक ग्रामस्थांनी जोरदार आक्रोश व्यक्त केलाय. त्यांनी नोकर भरतीच्या प्रक्रियेतून भूमिपुत्रांना वगळण्यावर विरोध दर्शवला आणि सरकारच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. शिरडोणकर यांनी सांगितलं की विमानतळ प्रकल्पातील शंभर टक्के नोकऱ्या प्रकल्पग्रस्त स्थानिक तरुणांना देण्यात याव्यात, अन्यथा ते बदलावं. त्यांनी तसेच भाजपच्या राजकारणावर टीका करत या प्रकल्पातील राजकीय हस्तक्षेप आणि छुप्या राजकारणावरून संघर्षाची शक्यता व्यक्त
हाऊसकीपिंगची तशीच ओसीएस एक फॉरेनची कंपनी आहे, ती पण हाऊसकीपिंग जस्ट लाईक फॅसिलिटी त्याचं हे आहे. माझी स्वतःची सुद्धा कंपनी आहे, मी ते सांगत नाही, उहापोह त्याचा करत नाही, परंतु या गोष्टी आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. म्हणून मग तळमळचे माझ्या माझी दोन मुलं आहेत, मी वैयक्तिक सांगतोय. एक मुलगी माझी आर्किटेक्ट आहे, ती इंग्लंडमध्ये आहे, ती मास्टर्स केलाय. एक मुलगा आहे, तो माझा सिव्हिल अँड इन्फ्रास्ट्रक्चर इंजिनियर आहे. माझ्या दोन्ही मुलांना कामाला लावायची नाही, माझ्या भावाच्या मुलांना पण कामाला लावायची नाही, उच्च शिक्षित ते आहेत. फक्त माझी तळमळ एवढीच आहे, या दहा गावातली किंवा पंधरा गावातील लोक शंभर टक्के लागली पाहिजे आणि ती सुद्धा कायमस्वरूपी.
यावेळी अदानी समूहाच्या अधिकाऱ्यांना विनंती करण्यात आली, प्रकल्पग्रस्तांना प्रथम प्राधान्य दिलं जावं, अन्यथा संघर्ष तीव्र होईल.
इकडे बघा, जरा बघा,
यावेळी शिरढोणकर यांनी स्पष्ट केलंय, भूमिपुत्रांना न्याय मिळाल्याशिवाय लढा थांबणार नाही, अशी ठाम भूमिका यावेळी शिरढोणकर यांनी घेतली आहे.
हा इकडे झूम करा, या बिल्डिंग आहेत. मी पंतप्रधानांना थेट आता आव्हानच देतोय, या झूम करा, बिल्डिंग करा, कन्स्ट्रक्शन मध्ये आहेत. आणि मोदी साहेब येणार, इथून सांगणार विमानतळाला सुरुवात जाणार, होईल का हो सुरुवात? सांगा मला, होईल? तीस सप्टेंबर जरा ते सतरा सप्टेंबरला त्याच्या वाढदिवसा दिवशी घोषणा केली, होईल का चालू आहे? तुम्ही सांगा पत्रकार, होईल का हे चालू? शक्य आहे काही गोष्ट? अहो विमानतळ जेव्हा आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ असतं तेव्हा जेव्हा ते उतरतं विमान तेव्हा त्याच्यात अनेक फॉरेनर्स असतात. ते फॉरेनर कुठे जातील? इथं का उलव्याच्या धाब्यावर जातील जेवायला? ते जाणार फाईव्ह स्टार मध्ये. मग इथं फाईव्ह स्टार हॉटेल आहे, इथे मेट्रो झाली, इथं जो आमचा कोस्टल रोड होणार आहे आता नव्वद मीटर, तुम्हाला नव्वद मीटर कोस्टल रोड होत होणार होता हे सांगतोय, पण त्याला दाबला साठ मीटर. कशामुळे दाबला? एसईझेड अंबानीचा, त्याच्या इथून जातोय. सगळ्या सगळ्याकडे अंबानी अदानी असू दे, ते मोठे लोक आहेत, मोठे अजून व्हावा त्यांना लखलाप त्यांची संपत्ती, पण आमची तळमळ अशी आहे, इथं मोदी साहेब येऊन काय करणार? हा विमानतळ सुरू करणार आणि म्हणते एक एक वर्षानंतर आंतरराष्ट्रीय करणार. कसा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होणार? काय आहे इथं आंतरराष्ट्रीय सुविधा? जा तिथं तुम्ही गेलात पत्रकार का त्या रस्त्यावरचा एक व्हिडिओ काढा, दाखवा रस्ते कसे आहेत, खड्डे पडले. अहो खेडेगावात सुद्धा सुंदर रस्ते असतात. इथं विमानतळ आंतरराष्ट्रीय होणार आहे, तिथं विमानतळ सुरू होणार आहे, नोकऱ्या लागणार आहेत. तिथं आमचा आम्ही साला दहा बारा वर्ष आम्ही संघर्ष केला विमानतळासाठी, काय मिळाला, कसा पुनर्वसन असावा. आम्ही बेंबीच्या देठा घालून ओरडलोय. त्यावेळेला असणारे दोन आमदारांशी मी स्वतः पंगा घेतलेला आहे. त्यावेळेला आमदार होते विवेक पाटील आणि प्रशांत ठाकूर, त्यांच्याशी पंगा घेतला. दुप्पटीवर मानले होते, दुप्पटीवर हे दुप्पटीवर त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते. आम्ही सांगितलं जोपर्यंत चौपट मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. त्याचा त्याचा पण बाबत एक व्हिडिओ नंतर तयार करू आपण, काय लोकांना ते पण माहिती होते, सगळ्या लोकांना माहिती आहे, पण प्रत्यक्ष आत्ता पिढी, कारण हे दोन हजार आठ सालीपासून झालंय, दोन हजार अकराला त्यांनी दुप्पटीवर मांडलं होतं. त्या गोष्टीला आज झाली दोन हजार अकरा पंचवीस जवळ तेरा चौदा वर्ष. ती पोरं झाली लहान होती, ती आता झाली मोठी, त्यांना पण कळू दे आपण काय केलंय, आम्ही काय संघर्ष केलाय. प्रचंड. एक मिनिट, इथं काय झालंय माहिती, विरोधात इथं ठोस भूमिका घेऊ.
मी कवी नामदेव तारेकर, मुक्काम पारगाव, माजी सरपंच. अनेक वर्ष चळवळ क्षेत्रामध्ये प्रामुख्याने भूमिका असते आपली, पण आता येऊ घातलेल्या विमानतळामध्ये आणि त्या विमानतळाच्या नामकरणासाठी लोकनेते दिबा पाटील साहेबांचा नाव लागला पाहिजे ह्या विमानतळाला, ही आमची इथल्या सत्तावीस गाव सत्तावीस गावातील पंच्याण्णव गावातील शेतकऱ्यांची प्रामुख्याने भूमिका आहे. कारण त्यांचं योगदान ह्या शेतकऱ्यांच्या प्रती फार मोलाचं आहे आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की दिबा पाटील साहेबांचं नाव ह्या विमानतळाला लागावं आणि तो इथल्या शेतकऱ्यांचा आणि दिबा पाटील साहेबांचा एक अधिकार आहे. प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की आज हे जे गणपती बाप्पाचा सण हा मोठा सण महाराष्ट्रात मानला जातो आणि तो तो सण आपण सोडून आम्ही या ठिकाणी इथं आलोत म्हणजे कुठेतरी ह्या सत्तेतील लोकांचा उद्रेक झालेला आहे. आणि तो उद्रेक असा आहे की दोन हजार आठला ज्या वेळेस विमानतळाचा विषय सिडकोच्या माध्यमातून आमच्या प्रकल्पग्रस्तांमध्ये आला त्यावेळेस गिल साहेब एम डी होते आणि त्यांनी माननीय डी सी घरत, दिवंगत डी सी घरत यांच्या घरी एक बैठक लावली आणि त्या इथल्या संबंधित प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी प्रचारण केलं आणि विमानतळाचा फायदा काय आहे हे त्यांनी आमच्या समोर मांडलं आणि ते आम्ही स्वीकारलं पण की येणाऱ्या देशाच्या आर्थिक क्षेत्रामध्ये वाढ होणार आहे आणि या प्रकल्पामुळे, आणि तो प्रकल्प येणार आहे त्याचा इथल्या संबंधित परिसराचा विकास होणार आहे, सर्वांगीण विकास होणार आहे. त्यांनी जे सांगितले आम्हाला पटलं, पण त्याच्यानंतर जसा जसा विमानतळाचं काम पुढं आला, चर्चा पुढं आल्या, त्यावेळेस ह्या लोकांनी या प्रकल्पग्रस्तांवर अन्यायच केला. उदाहरण सांगायचं झालं तर ज्या वेळेस विमानतळाचं काम सुरू झाला तर इथल्या अनेक कारणांमध्ये अनेक मागण्यांसाठी लोकांनी विरोध केला, पण त्या त्या वेळेला या इथल्या स्थानिक नेत्यांनी या शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी हा गप्प बसला नाही. मग तो सत्तावीस गाव समितीच्या माध्यमातून असो किंवा आज आम्ही या ठिकाणी जमलो त्यांच्या माध्यमातून असो, पण आम्ही आवाज उठवलाय आणि उठवतो तो आवाज आमचा बुलंद राहणार आहे. कारण जोपर्यंत इथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत, ज्या वेळेस अदानी कंपनीचा मेन सीओ कॅप्टन शर्मा त्यांनी जेव्हा वेळेस एक बैठक घेतली आमदारांच्या समवेत, म्हणजे पण उरणचे आमदार महेश बादले यांच्या समवेत बैठक घेतली आणि आम्ही प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी असताना त्यावेळेस एक साचा ठरला की ऐंशी टक्के ह्या विमानतळात नोकर भरती ही इथल्या प्रकल्पग्रस्तांची होईल आणि वीस टक्के या आमदारांना कोठा दिला जाईल. ते त्यांनी सुद्धा मान्य केलं आणि आम्ही पण सुद्धा मान्य केलं. पण आम्ही हे पण सांगितलं त्यावेळेस, जर ऐंशी टक्के जर लोक भरती नोकर भरती या सत्तावीस गाव समितीच्या आतमध्ये असणाऱ्या गावांमधून जर आम्ही देऊ शकलो नाही तर आमच्या आजूबाजूच्या परिसरात आणि त्याच्यापेक्षा बाहेरच्या परिसरातली भरती आम्ही होऊन देऊ, जेणेकरून या प्रकल्पामध्ये आपल्या या जिल्ह्यातली, तालुक्यातली, महाराष्ट्रातली लोक कामाला लागली पाहिजेत, जेणेकरून परप्रांतीय ह्या ठिकाणी येऊ नये आणि आपल्या ह्या रोजगारावर पाय देऊ नये.